नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज व्हिडिओ घेऊन आली आहे मी की 30 वर्षानंतर मेष राशीला साडेसाती येत आहे आणि त्यासाठी या तीन राशींनी काय काम केलं पाहिजे, कसं जपलं पाहिजे या गोष्टीवर किंवा काय उपाय करत राहिलं पाहिजे या गोष्टीसाठी आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, पण त्याआधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन व्हिडिओ बघताना चेहऱ्यावर थोडीशी स्माईल ठेवा. शनी महाराज एक एक शिक्षक आहेत, न्यायाधीश आहेत. जर आपण शिस्तीनं वागत राहिलो, खरं वागत राहिलो तर साडेसातीमध्ये एक आजारपण सोडलं तर काहीही त्याचा आपल्यावर वाईट परिणाम होत नाही. पण जर आपली कर्म चांगली नसतील, आपण आळशी असू किंवा खोटारडे असू तर मात्र त्याची फळं आपल्याला खूप सारी शनिदेव भोगायला लावतात. म्हणजे कर्मफलदाता शनी, आणि तो येत आहे आता 30 वर्षांनी डायरेक्ट मीन राशीमध्ये 29 मार्चला. तर 29 मार्चपासून मेष राशीला साडेसाती चालू होईल. त्याचप्रमाणे दह्या दोन राशींना चालू होत आहेत, म्हणजे ज्याला आपण छोटी पनवती म्हणतो ती पण चालू होत आहे. तर यावेळी कोणत्या आहेत या दोन राशी की त्यांना पनवती चालू होत आहे आणि काय काय केलं पाहिजे याबद्दलचा हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत जरूर बघा. व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, त्यामुळे एकमेकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर बघूया आपण की मेष राशीला काय काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या दोन राशी आहेत त्या की त्यांना पनवती चालू होणार आहे, त्यामुळे त्यांनाही काळजी घ्यायची खूप गरज आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगेल, डोळे झाकून एक गोष्ट जरूर करा. ज्यांना पनवती आहे त्यांनी पण, ज्यांना साडेसाती आहे त्यांनी पण, की ह्याचं शनीचं ब्रेसलेट जरूर वापरा, कारण फार पॉवरफुल रेकी आहे शनी ब्रेसलेटमध्ये. त्यामुळं ते शनीचं ब्रेसलेट हे या राशीच्या लोकांनी जर वापरलं तर साडेसाती शनी महाराज त्यांचं काम करणार, पण आणि आणि शनी सोप तर साडेसाती किंवा शनी आपलं आपलं काम करणार, पण ते ते आपल्याला तेवढा त्रास होणार नाही त्या गोष्टीचा. या गोष्टीसाठी या दोन गोष्टी वापरणं अतिशय गरजेचं आहे. हा आहे शनी सोप आणि हे आहे शनी ब्रेसलेट. पुढं माहिती सांगते, वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा जर तुम्हाला या गोष्टी हव्या असतील तर. तर चला बघूया आपण की मेष राशीला आता काय काय होईल. कुणालाही भ्यायचं नाहीये, फक्त त्याच्यातनं काय होणार आहे हे जर झालं तर घाबरायचं नाही आणि हे होऊ नाही म्हणून काय उपाय करायचे आहेत किंवा थोडंसंच घडावं म्हणून काय उपाय करायचे आहेत ह्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर चला, 30 वर्षानंतर मेष राशीला येत आहे साडेसाती, तर काय काळजी घ्या, आणि दोन राशीला येत आहे लहान पनवती, त्यांनी पण काय काळजी घ्या याबद्दलचा व्हिडिओ आता आपण सुरुवात करूया. तर मेष राशीला सगळ्यात पहिल्यांदा 29 मार्चपासून सुरुवात होईल ती केस गळतीपासनं. कधी पण शनीच्या साडेसातीमध्ये सुरुवात होती ती आपल्या डोक्यापासनं आणि जास्ती करून केस गळण्यांपासनं. तर या राशीला केस गळती लागू शकते, एकटेपणा होऊ शकतो, 29 मार्चपासून खर्च वाढू शकतो, कामं सापशिडीसारखी होऊ शकतात की जसं आपण टाकले फासे की डायरेक्ट वरती जातो, पण तोच फासा 99ला जाऊन सापाच्या तोंडात अडकेल आणि खाली याल. या प्रकारच्या अनेक गोष्टी आयुष्यामध्ये या घडू शकतात. त्यामुळं कामं 99पर्यंत होऊन पुन्हा खाली येण्याच्या गोष्टीसुद्धा होऊ शकतात. शनी महाराजांना सगळ्यात पसंत नाही आहे ते म्हणजे आळस, आणि आळस तुमच्याकडं आता भरभरून यायला सुरुवात होईल. तर करायचं काय आहे आपल्याला, बरोबर त्याच्या उलट, की शनी महाराजांनी आपल्याला किती परीक्षा घेतली, कितीही आळस आणला तरी कंटाळायचं नाहीये, आळशी व्हायचं नाहीये, दिवसभर आपली कामं व्यवस्थित करायचे. दुपारचं झोपणं, साडेसातीमध्ये दुपारी इतकी झोप येते आणि ती झोप आपल्याला आळशी बनवते आणि त्यामुळं शनी महाराजांना आपल्या कर्माची फळं द्यायला आणखीन सोपं जातं. म्हणून शनीच्या साडेसातीमध्ये दुपारची झोप ही प्रत्येकानं बंद करा. जे वार्धक्यात आहेत किंवा लहान मुलं आहेत त्यांनी सोडून जी आपल्यासारखी सगळी अजून व्यवस्थित आहेत त्या लोकांनी मेष राशीच्या साडेसातीमध्ये करू नका. त्याचप्रमाणे चष्मा नसणाऱ्यांना चष्मा लागू शकतो, डोळ्याची काहीतरी ऑपरेशन निघू शकतात, डोळ्यांना त्रास होऊ शकतो. या सगळ्यासाठी थोडंसं काही झालं की पटकन दवाखान्याचा सल्ला घेणे हे जास्त तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर चला, या साडेसातीमध्ये आपल्याला 29 मार्चपासून 7.5 वर्ष आपल्याला पुढं या दिवसांना सगळ्यांना तोंड द्यायचं, सगळ्यांना म्हणजे मेष राशीच्या सगळ्यांना तोंड द्यायचं आहे. तर काय उपाय करायचा ते आपण बघूया. तर आता मी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं की दर शनिवारी शनी सोपनं आंघोळ करा. 7.5 वर्ष शनी सोप सोडू नका. हा, तुम्हाला कुठले वेगळे सोप आवडतायत तर पहिल्यांदा या सोपनं आंघोळ करा आणि नंतर तुम्ही दुसऱ्या सोपनं आंघोळ करू शकता. पण दर शनिवारी किंवा फक्त शनिवारी जरी हा सोप वापरला नाही, दुसरा वापरला तरी चालेल, कारण यामध्ये मी जे घातलेलं आहे ते सगळं शनी महाराजांना प्रिय आहे आणि त्यामुळं एक इमॅजिन करायचं माझ्या अंगावरची साडेसाती उतरून जात आहे आणि शनी सोपचा हा 100% रिझल्ट लोकांना येत आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट आपल्याला वापरायची म्हणजे शनी ब्रेसलेट हे हातामध्ये पाहिजे, कारण ह्याच्यातल्या प्रत्येक ग्रीडवर महत्त्वपूर्ण मंत्र, महत्त्वपूर्ण तंत्र आणि महत्त्वपूर्ण रेकी ही केलेली आहे की त्यामुळं आत्ता ज्यांची साडेसाती चालू आहे, शनीचं ब्रेसलेट ज्यांच्याकडे आहे त्यांनी जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की किती फरक पडतो शनी सोपपासनं किंवा शनी ब्रेसलेटपासनं. दुसरं, नीलम धारण करू शकता तुम्ही किंवा फिरोजा धारण करू शकता, दोन्हीपैकी काही एक धारण करू शकता, म्हणजे शनीची साडेसातीत आणखीन प्रभाव आपल्याला कमी येईल. चला, आता प्रोडक्ट्स घ्यायचे नाही आहेत आपल्याला, नाही घेऊ शकत आहे आपण, मग काय करायचं, ताई काय उपाय करायचा? तर हे जर आपल्याला शक्य नसेल तर आपल्याला थोडासा वेळ काढणं हे जास्त गरजेचं आहे. सगळ्यात पहिली शिस्तप्रिय राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे दर शनिवारी शमी किंवा पिंपळ या दोन्ही झाडांपैकी कोणत्याही एका झाडाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा, न चुकता पाणी घालायचं. संध्याकाळी 6च्या दरम्यान झाडाला थोडंसं पाणी घालायचं, प्रदक्षिणा मारायच्या 11 आणि मोहरीच्या मातीच्या ह्याच्यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा. हा 7.5 वर्षातला शनिवार, काय अडचणी वगैरे आल्या तर सोडा, बाकी सगळे शनिवार आपल्याला हा उपाय करत राहायचा आहे. अतिशय छोटा उपाय आहे, पण त्याच्यामुळं त्याबरोबर हनुमान चालिसा सोडायची नाहीये. मंगळवारी मारुती रायाला काही ना काही गोड देणं आणि शनिदेवळांच्या बाहेर बसलेले लोक आणि मारुतीरायांच्या देवळाच्या बाहेर बसलेल्या लोकांना चिल्लर स्वरूपात किंवा खाण्याच्या स्वरूपात काही ना काही दानधर्म करत राहणे, एवढं आपल्याला काम करायचं आहे. त्यावेळी 7.5 वर्ष हसत खेळत सुखानं निघून जातील. तर चला पुढची रास बघूया आपण की ज्यांना ढय्या आहे, म्हणजे लहान पनौती ज्याला आपण म्हणतो. खूप लोकांना लक्षात येत नाहीये की सिंह रास आणि धनुरास या लोकांचे दिवस का असे झालेत, साडेसाती तर संपून गेली आणि मग का आमचं वाईट होते, हा प्रश्न खूप जणांना आहे. तर तुम्हाला छोटी ढय्या चालू होत आहे, त्याचे आत्ताशी प्रभाव तुम्हाला जाणवत आहेत. 29 एप्रिलपासून खरी ढय्या चालू होणार आहे. इतके दिवस गुरुचांडाळ योग होता, त्यामुळे तुमचं वर्ष खराब गेलं आणि यापुढं सुद्धा खराबच जाणार आहे, का तर ढय्या चालू होणार आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा काय गरजेचं आहे, सिंह राशीकडे जर सिंह राशीचं राशी ब्रेसलेट असेल तर थोडीशी ढय्या तुमची कमी व्हायला मदत होते, कारण त्याच्यावर मी रेकी केलेली आहे, कारण येत होती मार्चला, त्यामुळे मार्चच्या महिन्यापासूनची ढय्याची रेकी त्याच्यावर केलेली आहे. तरी सुद्धा शनी ब्रेसलेट वापरणं आणि शनिवारी शनी सोप वापरणं, नीलम घालणं या गोष्टी जर केल्या तर ही छोटी पनोती जी तुमच्या मागं आहे ती पनोती कमी व्हायला किंवा त्याचा त्रास कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. आता काय काय होईल सिंह राशीमध्ये आणि काय काय जपायचंय. सगळ्यात पहिल्यांदा सिंह राशीचे पती पत्नींमध्ये वाद व्हायला सुरुवात होतील, तर ते वाद टाळायचेत, कारण काही राशीच या वर्षी अशा आहेत की कुंभ, धनु, मीन अजून आहेत, त्या राशींचे डिवोर्सपर्यंत गोष्टी जाऊ शकतात. तरुण पिढी असेल तर डिवोर्सपर्यंत गोष्टी जाऊ शकतात. असं हे सगळं धनुराशी मीन सिंह राशीमध्ये आहे. त्याच्यामुळे या गोष्टी अगदी महत्त्वाच्या आपल्याला पाळायच्या आहेत. दुसरी गोष्ट, करिअर तुमचं बदलू शकतं, बदल्या होऊ शकतात. कोणत्याही गोष्टीचा निर्णय हा घाईत घ्यायचा नाहीये, शनिवारी घ्यायचा नाहीये. निर्णय हा शनिवार रविवार जाऊ देऊन सोमवारी घ्यायचा. नवीन कामाला सुरुवात सोमवारी करत जा, का तर महादेव हे शनी महाराजांचे गुरु आहेत, त्यामुळे सोमवारी घेतलेल्या निर्णयांना शनी महाराज पाठिंबा देतात आणि तिथं निर्णय आपले चुकीचे होत नाहीत. त्यामुळे सिंह राशीने हे लक्षात ठेवा. सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सिंह रास सध्या आजारपणानं त्रस्त आहे, आळशीपणानं त्रस्त आहे, तर हे महत्त्वाचं तुम्हाला सोडलं पाहिजे.
जे आजारी आहे आजारी आहे आजारी आहे म्हणतात ते आजार पण झटकलं पाहिजे, आळस झटकला पाहिजे, तर जीवनामध्ये या पनौतीमध्ये सुद्धा तुम्हाला काही ना काही चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडू शकतात. विद्यार्थी वर्ग नेट परीक्षा, मोठ्या परीक्षा अजून कशाला बसला असेल तर शनी महाराज शनी महाराजांचं काम करणार, तुम्हाला अभ्यास करू देणार नाहीत, तुम्हाला तुमची प्रगती होऊ देणार नाही. त्यासाठी नेट परीक्षेला बसलेले जरी असाल तरी सुद्धा सिंह राशीच्या ह्या दोन वस्तू वापरणं आणि ब्रेसलेट वापरणं हे महत्त्वाचं आहे. आता इथं तुम्हाला प्रश्न असेल की ताई राशीचं ब्रेसलेट वापरल्यावर शनी ब्रेसलेट वापरायचं का? तर हो, वापरायचं, दोन्ही गोष्टी पूर्ण. इथं फक्त शनी आणि शनी आहेत आणि राशी ब्रेसलेटच्या ग्रीडमध्ये 12 महिन्याचे सगळे ग्रह आहेत तुमचे, त्यामुळे शनी ब्रेसलेट वापरणं सुद्धा गरजेचं आहे. आता त्यातनं ज्याचा त्याचा आपला निर्णय असतो. तर कामं नेटानं करा, आळस सोडा, जिभेवर कंट्रोल करा. थोडासा आतनं तुम्हाला जळकुटेपणा म्हणा किंवा का माझं असं झालं, माझ्याच बाबतीत का असं वगैरे या ज्या गोष्टी असतात त्या खूप ओढ खातील तुमच्याकडं, पण तिथंच नियंत्रण करा. जेवढं मन स्वच्छ ठेवाल तेवढे शनी महाराज तुम्हाला डह्येमध्ये सुद्धा जाता जाता चांगलं काहीतरी देऊन जातील. तर या सगळ्या गोष्टी न पटणाऱ्या असल्या, थोडासं माझं बोलणं स्पष्ट असलं तरी ते चांगल्यासाठी आहे की या गोष्टीतनं तुम्हाला सावध राहिलं पाहिजे. ज्या सिंह राशीच्या पतीपत्नींमध्ये आत्ता वाद चालू आहेत किंवा प्रेमी युगलांमध्ये वाद चालू आहेत त्यांनी सावध व्हा, का तर हे प्रकरण डिवोर्सपर्यंत जाऊ शकतं. त्यापेक्षा तोंड गप्प, डोक्यावर बर्फ याप्रमाणे वागा. भांडणामध्ये दोन पावलं माघार घ्यावी लागली तरी चालेल, ती घ्या, पण आपल्या बाजूनं काही होऊ देऊ नका. हे सिंह राशीला माझी कळकळीची विनंती आहे. चला, आता तुम्हाला उपायाला हे घ्यायचं नाहीये, तुम्हाला तुमचा उपाय करायचा आहे, तर त्यासाठी पण मी सांगते. दर शनिवारी उडीद वडे तुम्ही विकत घेतलेत तरी चालेल, कोणाला एवढा वेळ नसतो मला माहीत नाही. खरं तर काळ्या उडदाची डाळ वाटावी, त्याचे वडे मोहरीच्या तेलात तळावेत आणि मग ते दान करावेत, ही खरी पद्धत आहे. पण आता कलियुग आहे, एवढा वेळ कोणाकडं नाही, म्हणून तुम्ही विकतचे जरी उडदाचे वडे आणि त्याच्याबरोबर मिळणारी चटणी, सांबार असं काहीही घेऊन शनिवारच्या दिवशी शनी महाराजांच्या बाहेर बसलेली जी अपंग माणसं आहेत, लक्षात घ्या, अपंग माणसं आहेत ज्यांचे बोटं, हात, पाय त्यांना नाही किंवा आंधळी आहेत, या लोकांना ते उडीद वडे दान करा. तुमच्या ऐपतीप्रमाणे एकालाच करा, चौघांना करा, तिघांना करा, काय जे करायचं ते करा, पण अडचणी सुतक सोडून शनिवार जाऊ देऊ नका.
सिंह राशीच्या लोकांना कळकळीची विनंती आहे माझी की तुम्ही उडीद वडे तुम्हाला शक्य तेवढे दान करा. काय जीवनामध्ये पालट होतं, ही पनोती तुम्हाला काहीतरी चांगलं नक्कीच देऊन जाईल जर तुम्ही उपाय करत राहिलात तर. नाही तर रडत बसायचीच वेळ येणार आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आळस सोडा, कामाला व्यवस्थितरित्या. व्यसनी लोक सिंह राशीची जास्तीत जास्त कल व्यसनांकडे जाऊ शकतो. ड्रिंक असेल, स्मोकिंग असेल, तंबाखू असेल, गुटखा असेल, बायकांची मिशेरी असेल, अजून काही असेल जगामध्ये, अगदी मोबाईल ॲडिक्शनसुद्धा त्यामध्ये धरलं जातं. ते वाढणार आहे, त्याच्यावर आपलं आपणच कंट्रोल करायचं आहे या गोष्टी. आणि कंट्रोल करायला हे असतं, इथं रेकी असते की ती कंट्रोल केलं जातं व्यसन. या सगळ्या गोष्टी सिंह राशीनं सुद्धा पाळायच्या आहेत. मेष रास झाली, दुसरी रास होती सिंह रास आणि तिसरी ढय्या पनोती चालू आहे ती म्हणजे धनुराशीला. तर धनुराशीनं आता काय काय करायचंय? धनुराशीची साडेसाती संपली तरी काही दिवस पालटत नाहीयेत, कारणच त्याला हे आहे. एक तर तुमची मानसिकता, धनुराशीची मानसिकता ही अतिशय कायमस्वरूपी डामाडोल असते. चंद्र त्यांचा कधीच मजबूत होऊ शकत नाही. का तर स्त्रीबद्दलचा थोडासा अनादर, आईबद्दलचा अनादर, घरातल्या लक्ष्मीबद्दलचा अनादर, या गोष्टी त्यांच्यामध्ये थोड्याशा तोंडाच्या रूपानं जास्त असतात. धनुराशीची बरीच सारी माणसं शिव्या सुद्धा देऊ शकतात, त्यामुळे राहू केतू पण त्यांचे खराब होतात. मग असं मिक्स सगळं झाल्यावर त्या माणसाला वाईट दिवस आल्याशिवाय राहत नाही. तर धनुराशीच्या लोकांनी सुद्धा स्वतःच्या मनावर, तोंडावर आणि डोक्यावर कंट्रोल ठेवणं अतिशय गरजेचं आहे. नाहीतर डिवोर्स ही गोष्ट आयुष्यामध्ये आल्याशिवाय या वर्षात राहणार नाही. त्यामुळं काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा की कसं वागायचं आहे. त्याचप्रमाणे धनुराशीच्या लोकांची आई खूप प्रमाणात आजारी पडू शकते या तुमच्या ढय्या चालू असताना. आपले जेव्हा ढय्या चालू असतात त्याचे परिणाम किंवा साडेसाती चालू असते त्याचे परिणाम आपल्या आई वडिलांवर, आपल्या मुलांवर सुद्धा होत असतात. घरामध्ये एकाला जरी साडेसाती चालू असली तर सारं घर त्या फेऱ्यामध्ये अडकलेलं असतं, जर ज्या व्यक्तीला साडेसाती आहे ती उपाय करत नसेल तर. हे लक्षात ठेवा. तर एकटेपणा जाणवेल, डिवोर्स होऊ शकतात, भांडणं होऊ शकतात, आई आजारी पडू शकते, मानसिक तणाव या लेवलला जाऊ शकतो की तुम्हाला असं वाटेल की आपलं जीवन संपवावं. भाषा कठोर आहे पण सत्य आहे, त्यामुळेच आपल्याला पुढचे उपाय करायचे आहेत. इथपर्यंत मानसिक तणाव तुमच्यावर येऊ शकतो, आर्थिक संकट येऊ शकतात. आहेत भोग ते भोगले पाहिजेत, ग्रह आहेत तसंच मी तुम्हाला सांगणार, खोटं काहीतरी सांगत बसून उपयोग नाहीये मला.
आणि पैशाच्या बाबतीत व्यवस्थित व्यवस्थित राहणार आहे. सिंहरास सुद्धा जर तुम्ही काम केलं, आळस सोडला तर पैशाच्या बाबतीत व्यवस्थित राहणार. मेष असो, मकर असो, मीन असो, सगळ्यांना पैशाकडं शनी महाराज तुम्हाला आता त्रास देणार नाहीये, तर आरोग्याकडं आणि या गोष्टींकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. धनुराशीनं स्वतःच्या जिभेवर नियंत्रण ठेवा. आता उपाय काय करायचा आहे, धनुराशीनं काय उपाय करायचा आहे, तर काळे तीळ, थोडीशी साखर आणि तुम्हाला खोबरं घेऊ शकता तुम्ही किंवा रवा घेऊ शकता. हे थोडंसं मिक्सरमध्ये फिरवायचं एकत्र आणि किंवा नाही फिरवलं तरी चालेल, छानपैकी एकत्र करा. दर शनिवारी एक मोहरीच्या तेलाचा दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आणि त्या झाडाला तुम्ही 10-11 काहीतरी प्रदक्षिणा तुम्हाला जेवढं शक्य असेल त्या मारा आणि जाता जाता संपूर्ण पिंपळाच्या झाडाला तो रवा आणि साखर ही पसरवायची किंवा पीठ नेलं तरी चालेल, पीठ आणि साखर अशी जी मुंग्या खाऊ शकतात. तर ते जर तुम्ही केलं तर तुम्हाला साडेसातीमध्ये खूप साऱ्या प्रमाणात म्हणजे ढय्येच्या ह्याच्यात खूप साऱ्या प्रमाणात फायदा होईल. तसंच मेष, मकर, धनु, मीन, कुंभ, मकर सांगितली, या सगळ्या राशींनी कुत्र्यांवरती, स्टे डॉगवर प्रेम करा. प्रेम करा म्हणजे ती आपल्याला चावायला आली तरी गप्प बसा असं म्हणत नाही मी. जे स्टे डॉग चांगले असतात, जे आपल्या दारात रोज भाकरीसाठी येतात, त्यांना जरूर भाकरी घाला. तुम्ही जेवढी डॉगची सेवा करणार, कावळ्याची सेवा करणार, गाईची सेवा करणार, हे 3 जण अशी आहेत आणि मुंग्या की त्याच्या सेवेचं फळ हे आपल्याला साडेसातीमध्ये किंवा पूर्ण आयुष्यामध्ये एक चांगल्या प्रकारे भोगायला मिळतं. त्यामुळं ह्या गोष्टी म्हातारी माणसं म्हणजे तुमच्या घरातले आजी आजोबा असू देत, सासू सासरे असू देत, आई वडील असू देत, यांच्याशी तुमचं नातं चांगलं टिकलं पाहिजे. त्यांना तुम्ही अनादर करू नका. तो अनादर शनी महाराजांना सहन होत नाही आणि मग त्या माणसाचे दिवस फिरतात. त्याचप्रमाणे धनुराशीची जी मानसिकता कमी होणार आहे त्यांनी आज पौर्णिमा आहे, आईकडनं मोती घेऊन घालू शकता. त्यामुळं आईची तब्येत पण चांगली राहणार आहे आणि तुमचं पण मानसिक तणाव चांगला राहणार आहे. असं तर साडेसातीमध्ये नीलम घालावा, फिरोजा घालावा, पण जरूर साडेसातीमध्ये मोतीसुद्धा घालावा, कारण मोती हा मनाचं कारक आहे. चंद्र त्याच्यामध्ये येतो आणि मग मन शांत राहतं आपल्या हातात जर मोती असेल तर. आणि मग या सगळ्याचा मिळून आपल्याला साडेसाती पनौती याचा त्रास कमी होतो. तर चला, व्हिडिओ सगळ्यांच्या लक्षात आला असेल. 30 वर्षानं कुणाकुणाच्या जीवनातली ही पहिली साडेसाती असणार आहे, त्यामुळे त्यांना अवघड वाटेल. म्हणूनच मी वेळोवेळी तुम्हाला सावध करेल, वेळोवेळी सांगेल. माझ्या काही जरी खरे शब्द असतात त्याचा राग मानून घेऊ नका, त्याला भिवू नका, त्याच्यावर काम करा. या दोन्ही गोष्टी आहेत तर वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही त्याचा विचार करू शकता किंवा मला विचारू शकता. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.